कोल्हापूरच्या नांदणी मठातील Mahadevi हत्तीणी संदर्भातील बैठक झाल्यानंतर नांदणी गावातील नागरिकांनी आता काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पाहूयात.
नांदणी मठाच्या Mahadevi हत्ती संदर्भातली मुंबईतली बैठक आहे ती संपलेली आहे आणि या बैठकीमध्ये काही महत्त्वाची भूमिका आहे सरकारची ती समोर आलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा supreme Courtमध्ये पुन्हा एकदा ही याचिका करावी लागेल, मठाच्या वतीने ही याचिका करावी लागेल आणि त्याला सरकार देखील पाठिंबा देईल, सरकार देखील या संदर्भातली याचिका देईल. या सगळ्या बैठकीतल्या निर्णयानंतर नांदणीकरांना नेमकं काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. आता सरकारची बैठक आहे ती संपलेली आहे आणि सरकार देखील यामध्ये मध्यस्थी करणार आहे Mahadevi हत्तीनीला परत आणण्यासाठी, पण याला कोर्टाची या ठिकाणी कोर्टामध्ये जावं लागणार आहे.
maharashtra शासनानं जे काय पाठिंबा देण्याचं जे मत व्यक्त केलं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी ते सांगितलं आहे, ते खूप स्वागतार्ह अर्थ आहे. कारण का जेणेकरून जो जनतेचा रेटा आणि मठाचा रेटा आहे त्याला maharashtra शासनाची ताकद मिळणार आहे आणि त्यामुळे काही सकारात्मक घडेल आणि हत्ती लवकर परत येईल ही अपेक्षा आम्ही सगळे गावकरी करत आहोत.
आंदोलन परवाच्या मुकमोर्चामुळे हे सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यायचा निर्णय घेतला आहे आणि लवकर लवकर कोर्टाचं काय असेल ते हे करून आमची हत्ती आम्हाला लवकर परत करावी हीच आमची विनंती आहे गावकऱ्याच्या वतीने.
कसं बघताय या सरकारच्या भूमिकेकडे एक नांदणीकर म्हणून?
सरकारचं स्वागतच आहे. सरकारने ह्या भूमिका भूमिका घेतली त्याबद्दल, पण सरकारने एवढं प्रयत्न करून लवकरात लवकर Nandani Math असू दे किंवा सरकार असेल, लवकर पिटिशन दाखल करून लवकरात लवकर नांदणीमध्ये हत्ती कसं येईल हे आपण लवकर प्रयत्न करणं हे गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे. या Mahadevi हत्तीनीला जे सांभाळ करत होते mahout, ते देखील चाचा आपल्यासोबत आहेत. आपको क्या लगता है Mahadevi वापस आ सकती है?
जरूर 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 आने वाली उम्मीद है। सारे लोगों के एक लाख चालीस एक लाख पचास हजार रुपये पब्लिक आए थे ना, सारे की दुआ उनको लगती है और उनकी मन्नत के ऊपर से उन्हें भेजने की कोशिश करते हैं। ये मेरी उम्मीद है। सारे गांव को भी उम्मीद है हत्ती जरूर आएगा। हर बच्चा बच्चा छोटे छोटे बच्चे आएगा, नाना हाथी आएगा, नाना हाथी आएगा करके मेरे को बच्चे आको बोलते। बस आपकी दुआ है, उनको भी दुआ मिलती, सारी दुनिया को भी दुआ मिलती। Mahadevi फौरन जल्दी आए तो अच्छा है।
लवकरात लवकर Mahadevi हत्तीनी ही पुन्हा एकदा नांदणी मठामध्ये यावी अशाच पद्धतीची अपेक्षा, अशाच पद्धतीचं मत या गावकऱ्यांनी व्यक्त केले. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Nandani, Kolhapur.